हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता, बाबा शिकवते स्वप्नीला आणि सार्थकला कॅनलमध्ये पोहायला. आणि कॅनलचं पाणी कसं असतं, म्हणजे पाणी असं एका जागी हे नसतं, ते पाणी वाहत असतं, त्याच्यामुळे पाणी खाली ओढून नेते. आणि इथे आरतीला पण पोहायचं शिकायचं आहे, पण बघूया आता ती कधी शिकते शिकते. कारण इथे एक छोटंसं झाड आहे वरती कॅनलवर, तिथे एक रस्सी बांधायची, खाली टाकायची. जर ओढून नेत असेल तर त्या रस्सीला धरून, म्हणजे खाली कसं होतं, खाली म्हणजे अशी पाण्याचं शेवाळही झालेलं आहे, म्हणजे कॅनललाही झालं आहे, मग त्याच्यामुळे आपलं पाय घसरतात, वरती येता येत नाही. आम्हा सगळ्यांना पोहायला येतं आणि माझ्या गोल्यालासुद्धा शिकवते बघा.
दो चार कदम पे तुम थे, दो चार कदम पे हम थे, दो चार कदम ये लेकिन 100 मीलों से क्या कम थे, फिर उस पे कदम कदम थे।
तर गोल्या खूप म्हणजे खूप मस्ती करायला पाण्यात आणि अजिबात तो भीतसुद्धा नाही. तसंच आता आरतीला पण पोहाय शिकवायचं आहे, ती स्वतः शिकेल, कॅन बांधून तिला पण शिकवायचं. पण गोल्या मात्र खूप एन्जॉय करतो आणि फर्स्ट टाईम तो पाण्यात ही झाला आहे बरं का, तो अजिबात भीत नाही. तर इकडे बघू शकता बघा, अजिबात म्हणजे इतका स्ट्रॉंग आहे ना गोल्या, अजिबात सार्थक आमचा भीतच नाही. त्याला जर सहज जर.